तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी फायनली आता मी दापोलीमध्ये इथे नाकोडे मोबाईल शॉपीच्या इकडे आलोय आणि इकडे आपले पोस्टर बॉय जयदीप पाटील आणि आपल्या युट्यूबर, आपल्या कोकणातल्या आपल्या कोकण कन्या त्या आलेल्या आहेत आणि अं, ते दोघंही आतमध्ये आहेत आणि मी आता आतमध्ये जातोय. आणि त्या जयदीपने मला बोलवलं होतं की तू ये म्हणून, पण थोडा मला उशीर झाला यायला, कारण अं, ते लवकर आले होते बारा वाजता आणि मला मी एक वाजता आलो, कारण जरा गाडीचा प्रॉब्लेम होता, गाडी नव्हती घरी आणि मला थोडा उशीर झाला, जरा दोन वाजले. तर मित्रांनो, कोकण कन्या सुचिता युट्यूब चॅनल चॅनल आहे मॅडमचं. हे बघा इकडे आपल्या मॅडम आहेत आणि त्या आज आ- दापोलीमध्ये भेट द्यायला आल्या आहेत खास अं, सगळ्या दापोलीकरांना. नमस्कार मॅडम.
सो मी कोकणकन्या सुद्धा असे दापोलीत आली होती, तर म्हटलं दापोली फिरावं थोडं, छान सुद्धा दिसलं. सो जसं मला सपोर्ट करा, तुम्ही यांना देखील सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त त्यांचे व्हिडिओ नक्की बघा.
Thank you, thank you. तुमच्या आशीर्वादाने आमचे व्हिडिओ चालतील सगळ्यांचे, दापोलीकरांचे. धन्यवाद.
तर मित्रांनो, फायनली आपण आता नाकोडे मोबाईलमध्ये आतमध्ये जातोय आणि खूप सुंदर दुकान बनवलं आहे या लोकांनी. आणि आता या दुकानाचं शूट आहे आणि आपल्या जयदीप पाटील बसलाय पोस्टर बॉईज आणि इकडे मॅडम बसल्या कोकण कन्या, चर्चा चालू आहे. इकडे दादासुद्धा आहे. आता लवकर शूटला सुरुवात होईल.
तर मित्रांनो, हे आपले दुकानातले मालक आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत. Thank you, धन्यवाद. दापोलीचे नाक्यात आला अं, की समोरच तुम्हाला नाकोडे मोबाईलच्या समोरच हे हार्डवेअरचं दुकान आहे. हे बघा, इथे सगळे हार्डवेअर भेटतो.
तर दुपारची वेळ असल्यामुळे जरा पब्लिक कमी आहे, कारण संध्याकाळचं खूप पब्लिक इथे ट्रॅफिक जाम असतो. आणि जयदीप इथं सगळं लोकेशन वगैरे ते बघतायत मॅडम आणि जे सगळं शूट चालू सुरू झालं आहे. तर मित्रांनो, शूट झाले आणि शूट झाल्याच्यानंतर मॅडम पुन्हा लगेच अं, मुंबईला जायला निघणार आहेत.
समोर आमच्या पोस्टर बॉय जयदीप पाटील आला आणि याच्याबरोबर निखिल सुद्धा आपला मित्र आलेला आहे आणि आता शूट चालू आहे इथे. चला सुरू करा, शूट सुरू करा.
आता आली जवळ दिवाळी. दिवाळी तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, फटाक्याचा पाऊस पडतो. पण आता मित्रांनो, दापोलीमध्ये मोबाईल शॉपिंगमध्ये ऑफरचा पाऊस पडणार आहे. अहो कुठं कुठं वाटलं तर.
तर मित्रांनो, आपला लाडका पोस्टर बॉय जयदीपच्या अशा प्रकारे व्हिडिओ चालू असतात आणि वेगवेगळ्या लोकेशनमध्ये तो व्हिडिओ करत असतो.
तर मित्रांनो, तुम्ही आता फायनली संपूर्ण हा व्हिडिओ बघितलात आणि या व्हिडिओची सांगताय. मित्रांनो, आपले कोकण कन्या ज्या सुचिता मॅडम, कोकण कन्या सुचिता जे युट्यूब चॅनलवर ज्या फेमस आहेत आणि इंस्टाग्रामला पण त्या फेमस आहेत आणि त्या आज अ, दापोलीमध्ये काय त्यांचं शूट होतं त्यासाठी आल्या होत्या. आणि आमचे जो माझा मित्र आहे आपला पोस्टर बॉय जयदीप, तोही होता आणि जयदीप बरोबर अजून एक नवीन एक प्रोजेक्ट आपण घेऊन येऊ. जयदीप खूप चांगला मुलगा आहे मित्रांनो आणि खूप अ, अं, सगळ्यांना सपोर्ट करतो आणि जयदीपनी पण त्यांना खूप सपोर्ट केला त्या मॅडमना पण आणि मला बोलवलं होतं आणि मी पण गेलो होतो. आम्ही खूप सुंदर अं, आज दुपार गेली आमची. आणि अशा रीतीने मित्रांनो संपूर्ण जो व्हिडिओ झाला आणि आपल्याला सबस्क्रायबर पण भेटले. तुम्ही ते दुकानात मी गेलो, त्यांनी बोलवलं मला आणि ते म्हणे दादा खूप चांगले वगैरे व्हिडिओ आहे असं आम्ही तर हात वगैरे सेकंड तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलात. तर असे खूप प्रेम करताय दापोलीकर आणि दा अख्ख्या रत्नागिरी नाशिकच्या ठिकाणी पण आमची एक जी सिरीज होती चूल आणि मूल, ही सिरीज सुद्धा त्या लोकांनी बघितल्याने आम्हाला ज्यांचे जे बघणारे होते त्यांच्या नातेवाईकांनी आम्हाला सांगितलं की खूप छान तुम्ही व्हिडिओ केलात आणि क- खूप छान संदेश सुद्धा दिला लोकांना. आणि असेच चालू तुम्हाला जर आवड असेल तर नक्की आपल्याला संपर्क साधा, तुम्ही मेसेज केला तरी आपण रिप्लाय देऊ आणि तुमचं आपण अं, भेटू. तोपर्यंत असेच व्हिडिओ जर आवडले असतील तर नक्की मित्रांनो टाटा बाय.